नमस्कार, मी शीतल, सगळ्यांचे खूप खूप स्वागत. पापड करताय? चला तर मग आता त्यामध्ये आणखी एका पापडाची भर घालू, ते म्हणजे कच्च्या तांदळाचे पापड. आज आपण फक्त 1 वाटी तांदळापासून जवळपास 125 पापड तयार होतील, तेही कुठेही पापड खार न वापरता. तांदळाचे पापड करायचे म्हटलं तर त्यामध्ये सर्रास पापडखार वापरला जातो, पण सगळ्यांनाच पापडखाराचा अंदाज येत नाही. परंतु आज आपण पापडखार न वापरता फक्त कच्च्या तांदळापासून कसे पापड तयार करायचे ते बघणार आहोत, तेही अगदी पांढरे शुभ्र गव्हाच्या कुरडईप्रमाणे. आणखी त्याच्यामध्ये आपण 2 फ्लेवरसुद्धा देणार आहोत. कुठले फ्लेवर आपण त्यामध्ये देणार आहोत तेही या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळेल. चला तर मग झटपट ही रेसिपी पाहूया. हे पापड पांढरे शुभ्र तर होतात, पण अगदीच तेलकट होत नाही. तुम्ही आता मी इथे पापड तळून दाखवले आहे आणि हाताने तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवत आहे. अगदी कुरकुरीत तर होतात, पण तेलकट अजिबात होत नाही. बघा, हाताला कुठेही तेल लागलेले नाही. चला तर मग झटपट ही रेसिपी पाहू. एक बाऊल तांदूळ वापरले आहे. इथे आपण जाडे तांदूळ वापरले आहे. शक्यतोवर इथे जाडे तांदूळ वापरायचे, इथे फारसे भारीतले तांदूळ वापरायची गरज नाही. कुठलेही जाड तांदूळ असेल, जे जुने असतील शक्यतो ते तांदूळ वापरायचे, असे भारीचे तांदूळ नाही घेतले तरी चालतील. आता या तांदूळाला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. मी एका बाउलमध्ये ते ट्रान्सफर करत आहे आणि त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तांदूळ जुने असतील तर त्यात खूप घाण निघते, तेव्हा ते स्वच्छ कोरडे धुवून घ्यायचे.
भरपूर पाण्याने.
आणि तांदूळ छान स्वच्छ धुवून घ्यायचे. हाताने रगडून रगडून तुम्हाला इथे तांदूळ धुवून घ्यायचे, म्हणजे ज्या तांदळामध्ये असलेली सगळी धूळ निघून जाईल. बघा, मी दाखवते, अशा प्रकारे तांदूळ स्वच्छ धुवून घ्या. इथे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेतले आणि त्याच्यामध्ये मी पाणी टाकते. इथे स्वच्छ धुवून घेतल्यावरच पाणी टाकायचं, कारण आपल्याला तेच पाणी तांदूळ वाटतानाही वापरायचं आहे. म्हणून मी स्वच्छ धुतल्यावरतीच तिथे एक गडवा पाणी टाकलेलं आहे आणि ते झाकून ठेवायचं. इथे आपल्याला 7 ते 8 तास तांदूळ भिजवत ठेवायचे. त्यासाठी आदल्या रात्री तुम्ही तांदूळ स्वच्छ धुवून ठेवा आणि ते झाकून ठेवा, म्हणजे सकाळी तुम्हाला त्याचे पापड तयार करता येईल. बघा, मी तांदूळ धुवून पाणी टाकून झाकून ठेवलेले आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, आता हे तांदूळ किती छान फुललेले आहे. ते रात्रभर भिजवल्यामुळे तांदूळ अगदी बोटाने तुटत आहे. आता आपल्याला हे तांदूळ मिक्सरमधून वाटून घ्यायचे. त्यासाठी मी मिक्सरचं पॉट घेतलं आहे आणि तांदूळ वाटून घेता. इथे शक्यतोवर छोटं मिक्सरचं पॉट घ्यायचं, त्याच्यामध्ये तांदूळ अगदी बारीक वाटल्या जातात. तेच जे पाणी मी तांदूळ भिजवताना वापरलं होतं तेच पाणी आता इथे वापरत आहे, कारण पाणी स्वच्छ आहे आणि त्यात तांदळाचा सगळा कस पण उतरला आहे, त्यामुळे हेच तांदळाचं पाणी इथे मी वापरत आहे. बघा, तुम्हाला दाखवते, इतकं या तांदळाचं पीठ बारीक करायचं आहे, त्याच्यामध्ये तांदूळ राहिले पाहिजे नाही, अगदी बारीक हे पीठ वाटल्या गेलेलं पाहिजे. बघा चमच्याला वरून पाहिलं तर असं कोटिंग येते आणि बोटाने तुम्ही बघू शकता की किती बारीक हे पीठ झालेलं आहे. आता ते सगळं जे पीठ आपण मिक्सरमधून वाटलं होतं ते एका भांड्यात ट्रान्सफर करता आणि उरलेले जे तांदूळ होते तेही मी ते परत वाटून घेत आहे. त्याच कन्सिस्टन्सीचे आपल्याला इथे तांदूळ परत वाटून घ्यायचे आहे आणि सगळे जे पीठ निघालं आहे त्याच भांड्यामध्ये जमा करून घ्यायचे आहे. आता इथे आपल्याला तांदळाच्या पिठाच्या पापडासाठी पाणी गरम करायचं आहे. त्याआधी तुम्हाला दाखवते मी. बघा इतकं सारं पीठ इथे जमा झाले, फक्त 1 कप तांदळाचे इतके सारे पापड आता होणार आहे. त्याच्यासाठी मी जाड बुडाचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घेत आहे. ज्या वाटीने मी तांदूळ घेतले ते त्याच वाटीने इथे पाणी घेते आहे. इथे सांगते तुम्हाला 12 वाटी मी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही त्याच वाटीने पाणी मोजून घ्यायचं आहे. पाणी तांदळाच्या पापडाला भरपूर लागतं, त्यामुळे इथे 12 वाटी पाणी घेतलं आहे. इथे आणखी पाणी लागू शकते, जर तांदूळ जुना असेल तर भरपूर प्रमाणात पाणी पिते, त्यामुळे जास्त पाणीही लागू शकते. आता पाण्याच्या भांड्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि त्याला छान उकळी काढून घेतलेली आहे. बघा उकळी आलेली आहे. मी गॅस इथे कमी करून घेतलेला आहे. आता आपल्याला त्या भांड्यातल्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे. इथे मीठ जास्त टाकायचं नाही, कारण पापडाला मीठ आत्ता जरी कमी वापरलं तरी पापड वाळल्यावर ते खारट होतात, त्यामुळे मीठ जपून वापरायचं. मी इथे फक्त 2 चम्मच मीठ वापरलेले आहे. आता आपल्याला तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. एका विस्करच्या साहाय्याने तुम्ही ते मिक्स करून घेऊ शकता. अगदी तांदळाच्या पिठाची छोटीशी बारीक धार टाकायची आहे आणि सगळं पीठ असं ढवळून घेत आहे, ज्यामुळे त्याच्यात गुठळ्या पडणार नाही. तांदळाच्या पिठाच्या पापडाला लवकर गुठळ्या पडतात, त्यामुळे ते सतत फिरवत राहायचं. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता, अगदी बारीक अशी तांदळाच्या पिठाची मी धार सोडत आहे. एका हाताने धार सोडत आहे आणि दुसऱ्या हाताने विस्करनी ते सगळं पीठ मिक्स करून घेत आहे, त्यामुळे कुठेही गुठळ्या होणार नाही. तुम्ही बघा कशा प्रकारे मी इथे तांदळाचं पीठ संपूर्ण टाकलेलं आहे आणि मिक्सरनी मध्ये मध्ये ते मिक्स करून घेत आहे. सुरुवातीला आपल्याला फार खबरदारी घ्यायची आहे, कारण इथे पीठ जर तुम्ही सतत ढवळत नाही राहिलं तर त्याच्या गुठळ्या तयार होईल, त्यामुळे सतत पीठ असं ढवळत राहायचं आहे आणि ते सगळं पीठ पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव झालं पाहिजे म्हणून सतत ढवळत राहायचं आहे. मी ते आणखी थोडंसं थंड पाणी वापरलेलं आहे. इथे पाणी गरम न करता वापरलं तरी चालेल. जे तांदळाच्या पिठाचं भांडं होतं ज्याच्यात आपण मिक्सरमध्ये पीठ वाटून घेतलं होतं तेच पाणी स्वच्छ धुवून इथे वापरलं आहे. मी आणखी इथे 1 वाटी पाणी वापरलं आहे, म्हणजे टोटल इथे 13 वाटी मी पाणी वापरलेलं आहे. तुमचे जर तांदूळ थोडे जुने असतील तर थोडं पाणी जास्तही लागू शकते, थंड पाणी वापरलं तरीही चालते. बघा चमच्यानी आता हे सगळं पीठ आणखी मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमी केलेला आहे आणि सतत हे पीठ ढवळत राहत आहे. तुम्हाला जवळपास अर्धा तास हे सगळं तयार करायला लागेल तांदळाच्या पापडाची.
तांदळाच्या पिठाचे पापड तयार करायचे म्हटले तर आपल्याला पापडखार वापरावा लागतो, परंतु आज जे आपण कच्च्या तांदळाचे पापड केले आहे त्यामध्ये कुठेही पापडखार वापरला नाही. पापडखार वापरायचा म्हटलं तर सगळ्यांनाच पापडखाराचे प्रमाण समजत नाही, त्यामुळे पापड बिघडण्याचे चान्सेस असते. परंतु आज आपण पापडखार न वापरता फक्त मीठ वापरून हे पापड तयार करत आहोत, त्यामुळे पापड बिघडण्याचे चान्सेस तर बिलकुलच राहत नाही. आता बघा तुम्ही चमच्याला कसं कोटिंग आलेलं आहे, म्हणजे जवळपास पीठ तयार होण्याचीच प्रक्रिया चालू झालेली आहे. आता आपल्याला हे पीठ असंच ढवळत राहायचं आहे, गॅस मोठा करायचा नाही, अगदी मंद गॅसवरतीच संपूर्ण हे आपल्याला पापडाची पिठाची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघत असाल जवळपास हे पीठ असं घट्ट झालेलं आहे. पीठ ढवळतच राहायचं आहे, इथे पिठाला मोकळं सोडायचं नाही आहे. बघा आता बुडबुडे तयार होत आलेले आहे. अगदी 5 मिनिटातच हे बुडबुडे तयार होत आहे, म्हणजे पापडाची प्रक्रिया जवळपास होत आलेली आहे. आणखी आपल्याला 5 मिनिटं असेच बुडबुडे जास्त येऊ द्यायचे, म्हणजे पीठ तयार होतील. तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये किती पांढरं शुभ्र झालेलं आहे हे तांदळाचे पीठ. तांदूळ जरी खूप पांढरे नव्हते तरी हे पीठ किती पांढरे शुभ्र झालेले आहे. बघा चमच्याने आणखी ढवळत राहायचं आहे. इथे आपल्याला हे पीठ 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. बघा बुडबुड्याचे प्रमाण बरेचसे वाढलेले आहे. आता या स्टेजला आपल्याला इथे झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. फक्त 5 मिनिटं इथे वाफ काढायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे साय पकडलेली आहे, म्हणजे जवळपास पीठ तयार होत आलेलं आहे आणि ट्रान्सपरंट पण दिसत आहे. बघा तुम्हाला चमच्याला हे दिसत असेल की पीठ असं ट्रान्सपरंट दिसत आहे, म्हणजे हे पीठ जवळपास तयार होत आले आहे. बघा इतक्या प्रमाणामध्ये इथे बुडबुडे तयार झालेले आहे, म्हणजे हे पीठ तयार झाले आहे पापड टाकायसाठी. परंतु बऱ्याच जणांना हे लक्षात येत नाही की इथे पापडचं पीठ नक्की तयार झालेलं आहे की नाही. त्यासाठी मी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्याही पटकन लक्षात येईल की इथे पीठ तयार झालं हे कसे समजायचे. बघा त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्यासाठी मी एका वाटीमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. इथे आपल्याला थंड पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तयार झालेल्या पापडाचं पीठ सोडायचं आहे, ज्याचा गोळा तयार होईल म्हणजे हे पीठ तयार झालेलं आहे. बघा इथे अगदी परफेक्ट गोळा तयार झालेला, गोळा पाण्यामध्ये फुटत नाही, म्हणजे हे पीठ अगदी तयार झालेलं आहे. पिठामध्ये बुडबुडे आले आणि पिठाचा गोळाही तयार झाला, हे लक्षण आहे की हे पीठ पूर्णपणे तयार झालेलं आहे. तुम्ही ही ट्रिक वापरून नक्की हे पापड तयार करून जा, अगदी 100% तुमचे पापड सक्सेस होईल, कुठेही ते फुटणार नाही किंवा तुटणारसुद्धा नाही. आता आपल्याला त्याच्यामध्ये द्यायचे फ्लेवर्स, त्याच्यासाठी मी 2 चम्मच इथे चिली फ्लेक्स वापरला आणि 1 वाटी कोथिंबीर टाकलेली आहे. अगदी बारीक चिरून इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि सगळं ते पीठ मिक्स करून घेत आहे. आता इथे आपण शेवटीच का टाकायचे, सुरुवातीला सुद्धा आपण चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर टाकू शकलो असतो, परंतु जर सुरुवातीला टाकला असता तर पापडचा कलर चेंज झाला असता, त्यामुळे सुरुवातीला न टाकता शेवटी टाकून घ्यायचं आहे. आता हे पीठ पूर्णपणे तयार झालेलं आहे. गॅस बंद केला आणि पीठ झाकून ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे पापड प्लास्टिकवरचे टाकून घ्यायचे, त्याच्यामुळे मी प्लास्टिकला तेल लावून घेत आहे. जर प्लास्टिकला तेल लावून घेतलं तर पापड चिकटणार नाही, त्यामुळे इथे पापड टाकायसाठी प्लास्टिकला तेल लावून घेत आणि सगळे पापड या प्लास्टिकवरती टाकून घेणार आहे. चला तर मग आता आपण जे पीठ झाकून ठेवलं होतं ते एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊ. इथे पीठ होऊ द्यायचं नाही, पीठ जर थंड झालं तर मात्र पापड टाकायला खूप, त्यामुळे पीठ गरमच राहू द्यायचं आणि झाकून ठेवायचं आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये मी ते सगळं पीठ ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि त्याचे छोटे छोटे पापड टाकून घेणार आहे. शिल्लक राहिलेलं बाकीचं पीठसुद्धा आपल्याला झाकूनच ठेवायचं आहे, ते द्यायचं नाही. आता त्या सगळ्या प्लास्टिकवरती मी पापड टाकून घेत आहे. कुठल्याही आकारामध्ये तुम्ही पापड टाकून घेऊ शकता. मी इथे छोटे छोटे पापड टाकून घेत आहे. कुठलाही एक चम्मच घ्या आणि त्याने पापड टाका. छोटासा चम्मच घेऊन मी सगळे पापड टाकून घेत आहे. आता हे पापड मी इथे बाहेर न वाळू घालता आधी घरातच करून घेत आहे आणि नंतर मग बाहेर उन्हामध्ये नेऊन वाळू घालायचे. आपल्याला 2 दिवस हे पापड उन्हामध्ये होऊ द्यायचे. पहिल्याच दिवशी पापड छान सुकून येतात जर ऊन भरपूर असेल तर, मात्र ऊन जर भरपूर नसेल तर 2 दिवस लागू शकतात. उन्हात छान कडकडीत वाळल्यावरच तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवा, कारण पापडाला वास येणार नाही जर पापड वाळले नाही तर. प्लास्टिकही कमी पडले कारण इतके भरपूर तयार झाले एका कप तांदळापासून हे पापड, त्यामुळे मी प्लेटवर सुद्धा टाकलेले आहे. तुम्ही ही पापड नक्की करून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईकसुद्धा करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अगदी कमीत कमी कमी वेळात आणि कमीत खर्चामध्ये फक्त 1 वाटी तांदळापासून जवळपास 125 पापड माझे इथे तयार झालेले आहेत. आता पापडखार ना वापरता तुम्हीही ही कच्च्या तांदळाचे पापड नक्की तयार करून बघा. आता मी सगळे पापड उन्हात वाळू घालायला ठेवणार आहे. बघा सगळे पापड टाकून तयार झालेले आहे. पहिल्या दिवशी भरपूर ऊन असल्यामुळे पटकन वाळून येतात हे पापड आणि याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स कोथिंबीर टाकल्यामुळे खूप छान असे फ्लेवरफुल हे पापड तयार होतात. ट्रान्सपरंट पहा किती झालेले आहे कच्च्या तांदळाचे पापड. तेलामध्ये तुम्ही तळून बघा, अगदी कमीत कमी तांदळामध्ये किती सारे पापड तयार करून झाले आणि पांढरे शुभ्र सुद्धा तयार झालेले आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.